माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झाला का चहा पाणी संध्याकाळचा? आणि माझा पण चहा वगैरे झाला, जेवण बनवलं आणि वाजले आहे संध्याकाळचे साडेआठ. तर मस्तपैकी सर्व भांडे वगैरे घासून सगळं झाडू बिडू मारून स्वयंपाक करून सगळं तयार रेडी झालेलं आहे काम. आणि दिवसभर एवढी झोप घेतली, अडीच वाजल्यापासून झोपले तर मी साडेसहाला उठले. आज एवढा आराम केला ना, एवढी झोप घेतली आज, खूप जीव थकला होता माझा. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा संध्याकाळचा. तर वाजले आहे साडेआठ, कपडे धुतलेले अजून वल्लेच आहेत, सुकले नाही काही नाही. आणि इकडचं बाहेरचं वातावरण बघा, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. कपडे सुकायला टाकलेत ना त्याच्यामुळे ते ते काय दिसत नाही व्यवस्थित. बाहेरचं वातावरण. तर कपडे सुकायला टाकलेले आहेत आणि हे कोरपडीचे झाड आणि हे कढीपत्ता मी लावला आहे, याच्यामध्ये तुम्हाला तर उद्या दाखवणार, आता इथं अंधारात काही दिसत नाही. कुंडीमध्ये माती वगैरे टाकली, गावावरूनच माती आणलेली होती आणि ते बाटलीमध्ये लावलेला ना तो काय वाढतच नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं चला आज कुंडीच घेते आणि मग कुंडीमध्ये लावलेला आहे मी कढीपत्ता. तर उद्या दाखवेन तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता काय तो दिसत नाही, अंधार आहे खिडकीत, त्याच्यामुळं. कोरपडीचे झाडं पण छान आलेत. हे बाहेरचं वातावरण असं आहे सगळं इकडं, एवढं दिसतंय तेवढं. आणि त्या बिल्डिंग दिसतात ना तिकडे, तिकडे सकाळी मी कामाला जाते. इथून जवळ दिसतात पण अर्धा तास लागतोय चालत जायला. जेवण बनवलं आहे, चपात्या आणि कारल्याची सुकी भाजी बनवली आणि डाळ भात बनवला आणि दुपारी लाल मिरच्याची चटणी वाटलेली लसूण टाकून, ती तर आहेच. तर हे बघा चपात्या बनवल्यात आणि दुपारची बाजरीची भाकर पण आहे. एक दोन बनवल्या होत्या पण एक खाल्ली आणि एक तशीच राहिली. आणि कारल्याची भाजी बनवली सुकी आणि डाळ भात बनवली. डाळ बनवली मस्तपैकी, वरण बनवले आणि इकडं भात आणि इकडं बनवली कारल्याची भाजी सुकी मस्त. अगोदर सगळे असं फ्राय करून घेतले मस्त, अशा गोल चकल्या बनवल्या होत्या. मग कांदा मीठ हळद सगळं टाकलं, टोमॅटो नाही टाकलं. आणि इकडे चपात्या.
मी असे बनवत असते सुक्की भाजी, म्हणजे ते कडू नाही होत. मग चकल्या बनवून पहिलं मीठ लावून ठेवायचं त्याला, मग धुवून घ्यायचे मस्तपैकी, मग बनवायच्या. पाणी वगैरे भरून ठेवलेलं आहे. पाणी जपून वापरावं लागेल, उद्या पाणी येणार नाही. टाकी भरलेली आहे. उद्या पण आता कपडे वगैरे काय धुवाय धुवायचे नाही. बघू आता पाणी आलं तर, नाहीतर लय जपून पाणी वापरावं लागेल. आता थोडं थोडं करून भांडे वगैरे सगळे घासून घेतले. हाय अजून एवढं. आता रील्स वगैरे बनवून पण काही वेळच नाही भेटला. झोपले तशी झोप लागून गेली. जेवण केलं आणि मोबाईल बघता बघता तशीच झोप लागून गेली मला. तर डायरेक्ट साडेसहालाच उठले मी. मग चहा पेले, फ्रेश झाले, चहा पेले, त्याच्यानंतर मग जेवण बनवलं. आता सगळं माझं काम आवरलेलं आहे. तर भावांना बहिणींना कसे व्हिडिओ वाटते सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आवडले तरी सांगा कमेंटमध्ये, आवडते नाही आवडले तरी सांगा नाही आवडत म्हणून. आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा, तुम्ही व्हिडिओ बघत जा. तर आता रोज एक दोन एक दोन व्हिडिओ मी टाकत जाईन, तर नक्की सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि इथला पसारा किती आवरला ना तो होता जसा होता तसंच होतं ते. कपडे ठेवायला म्हणजे कपाट पाहिजे, त्याच्यामुळं हे सगळं कपाटामध्ये गेलं ना मग सगळं व्यवस्थित राहील. बघा ना आता चांगले काम वगैरे भेटलं ना मला तर कपाट घेईन मी एक. मग या असा पसारा असा राहणार नाही, असे कपडे वरती राहणार नाही. तर हा माळ्यावर राहते ना, माळ्यावरचं रूम आहे, त्याच्यामुळं म्हटलं कपाट घ्यायला नको, तर शिडीवर आणायचं चढायचं म्हटलं मग फुटलं बिटलं तर काय करायचं. त्याच्यामुळं मी रूम बघते, म्हणजे खालचाच रूम पाहते, म्हणजे मग आपल्याला पाहिजे त्या वस्तू घेता येतात खालच्या रूममध्ये. वरच्या रूममध्ये म्हटलं ना तर लय सामानाचे मग हे होतं, वरती घ्यायला खाली घ्यायला मग लय त्रास होतो. नवीन नवीन सामान आपण घेतलेलं मग फुटलं तुटलं तर मग आपलं नुकसान होतं. त्याच्यामुळं मी कपाट घ्यायना इथं. तर कपाट घेतलं तर मग हे सगळं सामान कपाटामध्ये जाईल, बॅगी वगैरे कपडे वगैरे सगळं व्यवस्थित राहील. आता शोधायचं काम चालू आहे माझं रूम, पण आता भेटत नाही. भेटलं तर मग नक्कीच बघून येईन, पण भेटायला पाहिजे. आता एक दीड महिन्यापासून शोधते मी, पण आता खालचा रूम तर भेटतच नाही. येतात रूम तर वरचेच येतात, तर वरचे नाही घ्यायचं आता, मला कंटाळा आला वरती राहून राहून, त्याच्यामुळे आता खालीच रूम घ्यायचा आहे तिकडं बघू.
तर म्हणलं चला आता आपलं सगळं काम आवरलं, आपल्या मैत्रिणीबरोबर बोलावं, भाऊ बहिणीसोबत एक व्हिडिओ काढावा. आणि कसे वाटतात व्हिडिओ तर आपले भाऊ बहीण कमेंटमध्ये सांगतीनच. तर काल बड्डे वगैरे झाला मुलाचा आणि माझा सोबतच झाला. माझी दोन तारीख आहे आणि माझ्या मुलाची तीन तारीख आहे. दोन फेब्रुवारी माझी, तीन फेब्रुवारी मुलाची. तर काल झाला बड्डे. तर मस्त केक वगैरे कापले, जेवण वगैरे झालं मस्त पुरणपोळीचं. तर चला मग कसा वाटते व्हिडिओ सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आता. बाय.